रविवारी सायंकाळी चार वाजता मंत्र्यांचा शपथविधी पार पडला. या शपथविधीत एकूण एकोणचाळीस आमदारांनी शपथ घेतली. तेहतीस आमदारांना कॅबिनेट तर सहा आमदारांना राज्यमंत्रीपदाची शपथ घेतली. शिंदेंच्या शिवसेनेकडून एकूण अकरा आमदारांनी शपथ घेतली. त्यामधून सहा नव्या चेहऱ्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. भाजपच्या एकूण एकोणीस मंत्र्यांनी शपथ घेतली. त्यामधून नऊ नव्या चेहऱ्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे एकूण नऊ मंत्र्यांनी शपथ घेतली आहे. त्यामधून पाच नव्या चेहऱ्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. चला तर बघूयात राष्ट्रवादीच्या सहा नवीन चेहरे कोणते. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात टाईम महाराष्ट्र. MANIKRAO KOKATE. MANIKRAO KOKATE हे सिन्नर मतदारसंघातून महाराष्ट्राच्या दहा, अकरा, बारा आणि चौदाव्या विधानसभांवर निवडून आले. हे एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चार मध्ये shiv sena, दोन हजार नऊ मध्ये काँग्रेस तर दोन हजार एकोणीस मध्ये RASHTRAVADI CONGRESS पक्षांचे उमेदवार होते. दोन हजार चौदा साली त्यांनी नाशिक लोकसभा मतदारसंघातून अपक्ष निवडणूक लढवली. या निवडणुकीत त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. MANIKRAO KOKATE यांची कन्या सीमंतिनी कोकाटे या नाशिक जिल्हा परिषदेच्या सदस्य आहेत. MANIKRAO KOKATE हे सलग चार वेळा आमदार झाले आहेत. आता त्यांनी devendra fadnavis यांच्या कॅबिनेटमध्ये मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. NARHARI ZIRVAL. नरहरी सीताराम झिरवळ महाराष्ट्र विधानसभा उपाध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. ते महाराष्ट्रातील दिंडोरी येथून महाराष्ट्र विधानसभेचे तीन टर्म सदस्य आहेत. दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस असं सलग चार वेळा आमदार आहेत. आता त्यांनी devendra fadnavis यांच्या कॅबिनेटमध्ये शपथ घेतली आहे. MAKRAND PATIL. मकरंद जाधव पाटील हे RASHTRAVADI CONGRESS पक्षाचे नेते आणि सातारा जिल्ह्यातील वाई विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले महाराष्ट्र विधानसभेचे सदस्य आहेत. दोन हजार नऊ पासून सलग चार वेळा आमदार झाले आहेत. आता त्यांनी देवेंद्र फडणवीसांच्या कॅबिनेटमध्ये शपथ घेतली आहे. BABASAHEB PATIL. बाबासाहेब मनोहर जाधव पाटील भाजपचा बालेकिल्ला मानला जाणाऱ्या अहमदपूर विधानसभा मतदारसंघातून दोन हजार नऊ मध्ये रिपब्लिकन डावी लोकशाही समिती म्हणजेच रिडालोसच्या राष्ट्रीय समाज पक्ष या घटक पक्षाचे सदस्य म्हणून निवडून आले होते. ते माजी मंत्री बाळासाहेब जाधव यांचे पुतणे असून त्यांचा वारसा चालवतात. सलग तीन वेळा आमदार झाले आहेत. आता त्यांनी devendra fadnavis यांच्या कॅबिनेटमध्ये शपथ घेतली आहे. INDARNIL NAIK. INDARNIL NAIK हे पुसद मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसकडून महाराष्ट्राच्या चौदाव्या विधानसभेवर निवडून गेले. दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी पहिल्यांदा निवडणूक लढवली. आता त्यांनी devendra fadnavis यांच्या कॅबिनेटमध्ये शपथ घेतली आहे. तर आता हे बघणं महत्त्वाचं ठरलंय की या नव्या चेहऱ्यांना कोणतं खातं देण्यात येईल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.